बरोबर नाही.
रेकॉर्डिंग केला भगोनी पाणी पे.
आपला कार्यकर्ताचा
भाई तर मग
कार्यकर्ताच कर्जत
नाही आले, आपल्याला विचारलं नाही.
काल नाही.
त्यांनी आपल्याला काही म्हणले पण नाही. बाबा फक्त गावाले काय म्हणते, आमच्या गावात यायचं नाही रे बाबा, तुमच्या भोसल्याला केलं असं. म्हणजे भावकी सख्खी आमची एकच आहे, घर एकच. ह्यो सासरा आणि ते भाऊ भाऊ सख्खे भाऊ भाऊ. ह्यो माझा सासरा आणि त्याचा बाप, त्याचा बाप आणि ते भाऊ भाऊ सख्खे भाऊ भाऊ सख्खे भाऊ भाऊ भावकी सख्खी भावकी.
मग तुम्ही एवढं गरीब आणि लोक म्हणतात ते लय श्रीमंत आहे.
आता गरिबांनी आता तो कशा नवा आपण त्याला उ- त्यो मुकदमी करतो, काही नु करतो. आम्ही कोयत्यावर जातो, ऊस तोडतो.
तुम्ही ऊस तोडता का?
तुला कोयते दाखवते ना ठिकाणी, लेटर आणून दाखवू का?
लिस्ट नाही देखा.
लिस्ट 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 तर आणून द्या ना.
अरे बस बस. हा ना ना
त्यांनी जशी मुकदम जिथं मुकदम नेऊन तिथं जायचं. हा बाय बाय ते भाव आहेत. चुलत भाऊ आहेत ते.
माहिती तर घेऊ द्या आम्हाला काय काय विषय. मग
त्याला सावली.
नाही, ते सात इकडे घ्यायचं होतं.
बंगला त्याचा इकडे दिसतोय तुमचा शोध बंगला आहे का?
इथं.
मग ह्यातली भांडी कुठे गेली?
हे काय हेच भांडे.
ही ही भांडी आहे का?
हा.
किती दिवसापासून इथं राहता?
तीस पस्तीस वर्ष झाले कब्बा इथं राहिलेलं.
रस्त्याच्या कडेला हे काय राहणार आणि पुढं फॉरेस्ट आहे. मग शासनाच्या सवलती?
काहीच नाही दिलं, काहीच नाही दिलं साहेब.
मग घरकुल वगैरे? हा, घरकुल दिले का? कुठे?
म्हणजे काय वरून वरून येईल ते पाच तांबडी घरे.
अच्छा, पाण्याचे नळ वगैरे?
आम्हाला केलं नाही नळ.
साहेब, पाणीच नाही आम्हाला. पाणी.
पाणी पहिलं पाणीच नव्हतं. पाणी आणायचं कुठून? थेट ते बिलारीचे कोठे.
पायाला काय झालंय?
काय नाही, एकाएकीच गेले साहेब ती कंबर एकाएकीच. आणि हे पाय सुद्धा आता इथून.
वय किती आहे वय?
वय असं ऐंशी नव्वद.
ऐंशी नव्वद.
होय.
किती दयनीय परिस्थिती. माणसं मग आता हे सतीशचं काय चाललंय?
आता काय आपल्याला कळलं तर काय करायचं? त्याच्या गळ्यात पडलं ते काय ते आता करायचं काय आपण?
खरं खोटं आहे?
सगळं खोटं पद्धत लावलं लोकांनी.
सगळं खोटं आहे का?
सगळं खोटं.
आता खोटं आहे तर आपल्या अन्याय उठव अन्याय झाला, लोक एकत्र येत नाही का?
येतात ना सगळं. प- आजची केली आज बघ इथं ते याच्यावर गेले जाऊन शिरूरला मिटिंग आहे त्यांची मोर्चाकडं, तिथे सगळे गेले जाऊन तिथे.
जीवनामध्ये एवढा हाल, एवढ्या अपेष्टा, गावाला कधी बोलले नाही तुम्ही की बाबा आमचे मुलं शिकले पाहिजे आम्हाला?
शिकलेले होते पण आता कारखान्यात गेले तर शिकलेले.
मग आता कारखान्यात कुठं जात होते पोरं?
नव्हते पण पहिले पण शिक- शिकले पण ते जातच नाही.
ते दोघांना बोला बरं.
कारखाना वर्धन.
वरदान.
हा, डोंगराई, गोपूत. मुकदम मुकदम जिथं नेन तिथं.
वा, मुकदम कुठले असतात? तुम्ही इकडे?
आमचं मुकदम कुसळमचं.
तुम्ही इकडे.
आव ना, आव ना.
दस लाख नऊ.
कुठं? बरं, किती वर्षापासून तुम्ही ऊसतोड करता?
ना बा कोणी करे खाटो ऊस तोडला नाही बापाने, पण मी आठ एकोणीस वर्ष चालू आहे यंदा.
एकोणीस वर्ष झाले, एकोणीस वर्ष झाले लोक ऊस तोडत आहेत. आणि पारधी समाजातून म्हणतात लोक म्हणतात पारधी चोर दरोडेखोर आहे, परंतु हे लोक ऊस तोडून आपलं जीवन गुजारण करत आहे. आपल्याला पाहायला मिळेल पाठीमागं इथं पाल आहे, या पालामध्ये पाहण्याने भांडी सुद्धा नाही. त्या- त्यांची दयनीय अवस्था पाहिली, त्यांची भांडी पहा. भांड्याचा विषय जर पाहिला तर इतकी दयनीय अवस्था हे कोणाला दिसलं नाही, हे कोणत्या पुढाऱ्याला दिसत नाही. या ठिकाणी कोणता पुढारी येऊन यांचे दुःख जाणून घेत नाही, परंतु वरून वरून बाडा मारणाऱ्यांची संख्या खूप आहे. हे चिंताजनक आहे आपल्या मला.
हजार गुरगुर कर लागे ना वढळी ना मारता. हो, मार चार गुंठा जागा एरी आ देऊ करा कोणी मला फारिस्टाम कर बतावा गाली मार चार गुंठा जागा असून देऊ करा कोणी. हो अशी.
काय काय घर नाही, काय नाही, ते बा सारे पडले आहेत आता वरले ते सोडून दिलं. मोठा कुटुंब झाल्यामुळं ते हे अशी झोपड्या बांधून आपले लेकरं बाळ कसं तरी जग- माझे पोराची त्यांची माझं कुटुंब आहे, भावाचं तिकडे वर आहे.
अच्छा, हे सगळे घरं किती आहेत?
हे चार आणि तिथं चार, आठ घर.
आठ घरांचं. आणि मग रस्त्याच्या कडेला राहत असताना तुम्हाला पोलीस वगैरे त्रास पोलिसांचा?
करतेत ना, कवा तरी येऊन करते एखादी बार.
देतात का त्रास?
हो, देतात ना. मग हे असं शिल्पाते नवीन साहेब आले की आम्ही साथ दाखवतो की असं काय नाही, काय नाही.
बाकी दारू धंदा वगैरे काय नाही? फक्त ऊस तोडी आणि माघारी आल्यावर काय करता मग?
माघारी आलो इथं काम लागलं कशाचं का खुरपणी, शेती करायला जायचं लोकांची, तर शेती नाही, काय नाही.
शेतीमध्ये काम. बाकी- बाकीच धंदा नाही?
काय नाही, दुसरा धंदाच नाही काय.
तुमचं सतीशचं घर किती लांब आहे?
इथून सत्तेचं घर पंधरा किलोमीटर गा शिरूर, शिरूरहून जातवाडी तिथं जवळजवळ दोन किंवा तीन किलोमीटर असं
तीन किलोमीटर. वर्ष तीन पिढ्या दोन पिढ्या तुम्ही राहताय, तुमच्यात काय बदल झालेला नाही.
दुसरी दुसरी पिढी चालली. हाड रे.
तुम्ही काम करत असताना याच ठिकाणी करताय, बरोबर?
हाड. हो.
राहताना इथंच राहताय.
इथंच राहतो. कारखान्यात गेलं की
हे चिंता कशी वाटतं की हे हे नाही वाटत, हे सरकारला दिसलं पाहिजे.
म्हणजे मतदान करताय काय तुम्ही?
हे आता बघा,
तुम्हाला घरकुल वगैरे येत नाही?
नाही ना, ते ते आमचे घरकुल आलेले लोक.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संतोष इंद्रभान भोसले.
हे संतोष इंद्रभान भोसले आहेत. आपण आज बीडमध्ये आहोत, शिरूर तालुक्यामध्ये, आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल इथं पाल आहे सगळे झोपड्या. भारत स्वातंत्र्याच्या पासून शिरूर तालुका असो किंवा बीड जिल्हा असो किंवा मग बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातील शासन, सरकार, लोकप्रतिनिधी नेहमी विकासाचे पाढे वाचत आहेत. इथं दोन घास मिळवण्याकरता वन वन भटकंती करावं लागते. हे मुलं उपाशी तपाशी झोपत आहेत, असे रडणे रडलेले आहेत. तिथं चित्र पाहत आहे आपण, सर्व उघड्यावर जीवन जगत आहेत हे लोक. आणि या उघड्यावर जीवन जगणाऱ्यांना शासनाच्या सुविधा देण्याच्या ऐवजी यांना चोर दरोडेखोर म्हणून कलंकित भावनेने पाहिलं जातं. हे ह्या स्वातंत्र्याचं दुर्दैव आहे.